हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी खूप यूजफुल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं असेल तर तुम्ही मुंडा खोली आणि शोल्डरचं माप कशा पद्धतीने टाकायचं त्याचा चार्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आपण कटिंगसुद्धा नंतरच्या व्हिडिओत बघणार आहोत, पण आज मी तुमच्यासोबत चार्ट शेअर करणार आहे जेणेकरून तुम्ही कोणताही ब्लाऊज आरामशीर सहजरित्या कटिंग करू शकता अशा पद्धतीने. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ब्लाऊजबद्दल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. जर ह्या चार्टमध्ये तुम्हाला काही समजलं नाही, कुठे प्रॉब्लेम वाटला तर कमेंट करून नक्की विचारा. हा चार्ट इतका यूजफुल आहे, तुम्ही आरामशीर तुम्ही कोणतंही कटोरी ब्लाऊजचं कटिंग हे करू शकतात. तर मग चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करू आपण. इथे पाहू शकता, आता मी थोडं थोडं दाखवते म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. इथं हा माझा चार्ट आहे, या चार्टनुसार मी प्रत्येक ब्लाऊज जो आहे तो कटिंग करत असते. तर या ब्लाऊज या चार्टनुसार तुम्ही हे कटोरी ब्लाऊजचं चार्ट आहे, या चार्टनुसार तुम्ही कोणतंही ब्लाऊज हे एकदम व्यवस्थितरित्या कटिंग करू शकतात. इथं सर्वात पहिलं तर मुंडा खोली आहे. मुंडा खोली ही आपण पाच, सव्वा पाच आणि साडेपाच या तीन याच्यामध्ये घ्यायची आहे. पण याच्यामध्ये तुम्ही थोडासा बदलही करू शकतात. जे साडेपाच इंच आहे ते आपली जर छाती जास्त असते काही काही जणींची तर तुम्ही इथं पावणे सहा इंच सुद्धा घेऊ शकता, अगदी पाव इंच वाढवून घेऊ शकता. नाहीतर याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाहीये. तसं मी इथं खाली सांगितलेलंच आहे. हे जे आहे हे इथून मुंडा खोलीचं, तर हे जे आहे हे मुंडा खोलीचं माप आहे. हे बघा, तुम्हाला व्यवस्थितरित्या दिसत असेल तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. बघा, कटोरी ब्लाऊजचा चार्ट आहे, मुंडा खोली आहे. तर पाच, सव्वा पाच आणि साडेपाच हे कसं घ्यायचं, बत्तीस छाती असेल तर पाच इंचापर्यंत तुम्ही मुंडा खोली टाकायची आहे. बत्तीस पासून पुढं असेल तर मग सव्वा पाच इंच टाकायची आहे.
मागचा गळा सहापेक्षा कमी असेल, बऱ्याच मैत्रिणींचा बघा जर मागचा गळा हा सहापेक्षाही वरती असेल म्हणजे कमी असेल, म्हणजे पाच असेल, सहापेक्षा पण कमी असेल, साडेपाच असेल, तर त्यावेळेसच तुम्हाला जी मुंडा खोली आहे ती साडेपाच इंच घ्यायची आहे, एवढं ध्यानात ठेवा. तर तुम्ही अगदी सव्वा पावणे सहा इंच पण घेऊ शकता, एवढा बदल याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ही एकदम परफेक्ट जे आहे ना हे तुमचं तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा वहीमध्ये लिहून ठेवू शकता, याने तुम्हाला कोणतंही मुंडा खोली काढायला प्रॉब्लेम येणार नाहीये. बाकी मी तुमच्यासोबत कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे या चार्टनुसार कशा पद्धतीने पेपर कटिंग करायचे आहेत म्हणून. तर हे झालं मुंडा खोलीचं. शोल्डरचं बघू आपण. तर शोल्डर जे आहे ते शोल्डरचे माप मागील गळा खोलीवर अवलंबून असते. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की आपलं जे शोल्डर असतं हे बहुता बहुतेक वेळाच म्हणजे बऱ्याच वेळा असं पण सांगितलेलं आहे की आपला मागचा गळा जो आहे मागच्या गळ्यानुसार आपण शोल्डर हे टाकायला पाहिजे, जेणेकरून आपलं शोल्डर हे कधीच उतरत नाही. तर मी बघा तेच ह्या चार्टमध्ये सुद्धा आहे की शोल्डरचं माप मागील गळा खोलीवर अवलंबून असते, त्यामुळे तुम्ही मागच्या गळ्यानुसारच शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता इथे बघायचं आहे तुम्हाला, हे बघा इथं बघू शकता तुम्ही, जर तुमचं मागचा गळा हा चार असेल, बघा हा पूर्ण बोटनेकमध्ये येतो बरोबर, पण आपण काय करतो तर बऱ्याच वेळा वयस्कर बाया असतात त्यांचा गळा जो आहे ना बऱ्याच वेळेस वर असतो बरोबर, त्यावेळेस हे घ्यायची मापं आहेत, शोल्डरची मापं घ्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता. किंवा बोटनेकसाठी सुद्धा ज्यावेळेस आपला गळा असतो चार असतो, बोटनेकचा गळा हा चार साडेचार इतका मागचा पुढचा तुम्ही घेऊ शकता बरोबर, पण हे बो बोटनेकचं चार्ट नाहीये, तर हा आपला चार्ट जो आहे तो हा कटोरी ब्लाऊजचा आहे. आता चार इंचाचा गळा असेल तर तुम्हाला शोल्डर जे आहे ते सहा पॉईंट सात म्हणजेच पावणे सात इंचाचं टाकायचं आहे. चार पॉईंट म्हणजेच साडेचार ते पाच असेल तर तुम्हाला इथं आपलं शोल्डर जे आहे ते साडेसहा इंच टाकायचं आहे. आणि मागचा गळा जर तुमचा साडेपाच इंच असेल तर तुम्हाला शोल्डर सव्वा सहा इंच टाकायचं आहे. सहा इंचाचा मागचा गळा असेल तर शोल्डर सहा इंच टाकायचा आहे. मागचा गळा जर साडेसहा इंचाचा असेल तर पावणे सहा इंचाचं शोल्डर टाकायचं आहे. सात इंचाचा मागचा गळा असेल तर तुम्हाला इथं शोल्डर साडेपाच इंच टाकायचा आहे. मागचा गळा साडेसात इंच असेल तर तुम्हाला शोल्डर सव्वा पाच इंच टाकायचा आहे. मागचा गळा आठ असेल तर तुम्हाला शोल्डर पाच इंच टाकायचा आहे.
आणि साडेआठ इंचाचा मागचा गळा असेल तर तुम्हाला शोल्डर पावणे पाच इंच टाकायचा आहे आणि नऊ इंचाचा मागचा गळा असेल तर साडेचार इंचाचं शोल्डर टाकायचं आहे. याच्या पुढं तुमचा जो काय गळा असेल साडेनऊ असेल दहा असेल तर तुम्हाला इथं शोल्डर साडेचार इंच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर इथं काही टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही इथं बघू शकता. हे बघा, छातीचे माप एकतीस पेक्षा कमी असेल, जसं की अठ्ठावीस छाती असेल, कुणाची तीस छाती असेल, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस अशी छाती असेल तर त्याच्यापेक्षा शोल्डरचं माप, हे शोल्डरचं जे माप दिलेलं आहे याच्यामध्ये काय करायचं आहे, कमी घ्यायचं आहे अर्धा इंच. जर तुमची छाती खूप लहान असेल तर तुम्हाला याच्यामध्ये अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. आणि छातीचं माप अडोतीस छातीपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला शोल्डरमध्ये अर्धा इंच मिळवायचे आहेत. अशा पद्धतीने आपला हा संपूर्ण चार्ट आहे. तर हा चार्ट इतका परफेक्टली आहे तर तुम्ही हा याच्यावरती तुम्ही इथं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही एका वहीमध्ये लिहून घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही कोणतं पण कटोरी ब्लाऊज कटिंग करताना तुम्हाला शोल्डर आणि मुंढाची खोली काढायला प्रॉब्लेम येणार नाहीये. शंभर टक्के तुम्ही या पद्धतीने मुंडा खोली आणि शोल्डरचं माप नक्की टाका. तसं आपण कटिंगमध्ये बघणार आहोत, ज्याही मैत्रिणींना कटिंगमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतो तर तुम्ही या पद्धतीने हा चार्ट जो आहे तो लिहून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर तुम्हाला हा चार्टचं माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. सबस्क्राईब केल्यामुळं काय होतं की जे पण व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिलं तुमच्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन येतं, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप युजफुल होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.